Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
महानगरपालिकेची मुकुंदनगरमध्ये अतिक्रमणाविरुद्ध धडक कारवाई. महानगरपालिकेने सोमवारी झेंडीगेट परिसरातील अतिक्रमण आणि कत्तलखान्याच्या अनधिकृत बांधकामांवर जमीनउद्ध्वस्त कारवाई केल्यावर मंगळवारी मुकुंदनगर व फकीरवाडा परिसरातही कारवाईची धडक केली आहे. झेंडीगेट प्रभाग कार्यालय व अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या पथकाने सकाळपासून वन विभाग कार्यालय मेराज मस्जिद रोडपासून कारवाई सुरू केली. या कारवाईत टपऱ्या, ओटे, रॅम्प आणि पत्र्याचे शेड जेसीबीच्या सहाय्याने जमीन उद्ध्वस्त करण्यात आले. तसंच रस्त्यावर येणारे रॅम्प, पार्किंगसाठी बांधलेले पत्र्याचे शेड आणि बेकायदेशीर फलक हटवण्यात आले. महानगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये अतिक्रमणासाठी टाकण्यात आलेले पत्र्याचे शेड देखील हटवण्यात आले. महानगरपालिकेने महिनाभर अतिक्रमण हटाव मोहिमेचे नियोजन केले असून अतिक्रमणधारकांना त्यांचे अतिक्रमणे त्वरित काढून टाकण्याचे इशारे देण्यात आले आहेत. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी अतिक्रमणे काढून न टाकल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा दिलाय. योजनेनुसार पुढील ठराविक तारखांवरही अतिक्रमण हटावाची कारवाई करण्यात येणार आहे. सत्तावीस फेब्रुवारीपासून पाईपलाईन रोड डीमार्ट ते जुना पिंपळगाव रोड, अठ्ठावीस फेब्रुवारीपासून कोठला स्टँड ते इंद्रायणी हॉटेल, तीन मार्च रोजी छत्रपती संभाजी महाराज रोड ते राजनगर इत्यादी ठिकाणी कारवाई सुरू राहील. महानगरपालिकेच्या या कारवाईमुळे शहरातील अतिक्रमण नियंत्रणात आणण्याचे उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.